नमस्कार, मी Indian Crop Culture या कंपनीचा प्रतिनिधी, जळगाव.
नमस्कार.
आपण आज आलेला आहोत पळशी सुपो गणेशभाऊ ठाकरे यांच्या शेतात. यांनी एका महिन्याच्या आधी ड्रिंचिंग केली होती. PSFB, bio NPK आणि रूटअप हे तीन प्रोडक्ट यांनी 200 लिटर पाण्याला 1-1 लिटर ड्रिंचिंग करून यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटले. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून कसे काय रिझल्ट भेटले त्यांना. नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. गणेश प्रल्हाद ठाकरे, पळशी सुपो,
गाव, मोबाईल नंबर?
8805074401.
बरं, तुम्ही हे ड्रिंचिंग करून किती दिवस झाले तुम्हाला?
ड्रिचिंग करून एक महिना.
एक महिना झाला. काय फरक वाटते तुम्हाला ड्रिंचिंग करायच्या आधी झाडं कसे होते तुमचे आणि आता कसे आहे?
ड्रिंचिंगच्या अगोदर हे झाडं असे पिवळसर पानं, पान गळती, नवती नवती काळे हिरवीगार.
हम्म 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 हम्म.
आणि हे ड्रिचिंग करून एक महिना झाले, आता या झाडामध्ये एकदम असा बदल पडला, एकदम क्वालिटी आली, हिरवेगारपणा आला, नवती पडली आणि पुन्हा त्याच्या म्हणजे गांडूळची संख्या वाढली.
हा. हम्म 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 हम्म. हो हो, नरम झालेलं आहे.
ड्रिचिंग केल्याच्यानं जमीन भुसभुशीत झाली.
हा, खोळावर पण टाकलं होतं ना आपण हे औषध?
पहिले हा खोळावर टाकलं होतं.
पाहू शकतो आपण खोळाचा कलर पण पहा आणि जमीन पण एकदम भुसभुशीत झालेली आहे, नरम झालेली आहे. त्यांना हे एका महिन्यात अशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. तुम्ही हे औषध वापरून समाधानी आहात?
मस्त.
तुम्ही काय सांगू शकता दुसऱ्या कास्तकारांना?
हे औषधी वापरायस काही हरकत नाही, एकदम एकदम परफेक्ट.
प्रत्येक
म्हणजे कसं एकदम जमीन भुसभुशीत होते, झाडाची क्वालिटी होते आणि हा समोर आपल्या दिसून राहिला आपल्याला.
हा हा, पाहू शकता तुम्ही प्लॉट. थोडा मोबाईल फिरून घ्या. बस.